अध्यक्ष महोदय, माझी विनंती आपल्याला ही आहे की मुंबई शहरापुरता तरी सगळ्या आपली निवडणुकीत मुंबईतले सर्व पक्षी असो, निवडणुकीमध्ये बिझी स्वाभाविक होतो. छोट्या नाल्यांची, स्ट्रॉम वॉटर ड्रेनची, मेजर नाल्यांची साफसफाईच्या वेळेला स्वाभाविकता सगळे जनप्रतिनिधी हे निवडणुकीच्या कामात बिझी असताना कॉन्ट्रॅक्टरांनी सपाट लावलेला आहे, काही केलेलं नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, या वेळेला त्यातला गाळ काढलेला सुद्धा नाल्यात परत गेला. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईला ही स्थिती या विषयात माझी आपल्याला विनंती आहे. आता बघा, अंधेरी सबवे बंद होता, मिलन सबवे काही काळ बंद होता, कुर्ला चुनाभट्टी अध्यक्ष महोदय हिंद माताला टँक बांधली बंद होता, मिलन सबवेच्या इथे टँक बांधली बंद होता.
चर्चा घेऊ. ठीक आहे आशिषजी, आपण चर्चा घेऊया याच्यावर.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की या कंत्राटदारांच्या वर कारवाईच्या साठी अगोदर श्वेतपत्रिका आपण मागा, नाहीतर मुंबई शहरात वारंवार असं होईल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.